नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात परिस्थिती कशीही असू द्या, जर आपण खंबीर असलो त्या परिस्थितीच्या विरुद्ध लढण्यासाठी तर आपण त्या परिस्थितीवर मात करू शकतो. परिस्थिती करून करून आपल्याला काय करू शकते तर आपल्याला हैराण करू शकते, परेशान करू शकते. इतकं परेशान करू शकते की जगण्यापेक्षा मृत्यू बरा वाटायला लागतो. पण जर आपण अंतर्मनातून ती परेशानी परतवून लावण्यासाठी तयार असलो किंवा लढण्यासाठी एक सज्ज असलो तर आपल्याला त्या परिस्थितीवर मात करायला वेळ लागत नाही. म्हणून कितीही परेशानी येऊ द्या, परिस्थिती कितीही बिकट असू द्या, फक्त तयारी आपल्या अंतर्मनातून ठेवायची लढण्याची आणि परिस्थितीला हरवण्याची. बस, मग काय, आपले मार्गक्रमण, आपले पावलं त्या दिशेने आपोआप व्हायला लागतात. मित्रांनो, जर आयुष्यात कधी वाईट प्रसंग आला आणि वाईट काळ आलाच तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास डोळ्यापुढे ठेवून संभाजी महाराजांना आठवून आपले मार्गक्रमण करायचं आणि आलेल्या परिस्थितीवरती व्यवस्थित मात करून आपले यशाचं शिखर गाठायचं. धन्यवाद.